आपा
हा
आ ती पांड्या बाहेर येऊन उभा राहिला गाडी घेऊन, किती वेळ झालं?
मग काय करू?
काय करू म्हणजे? जावा की
नसतो जात मी,
इकडे इकडे तुम्ही माझ्या धरणं येऊन उभा राहिला तर जावा की. ती काय म्हणतोय बघा.
नसतो जाऊ.
आता इतक्या दिवस ती येत नाही म्हणून ओरडत होता.
मग त्याला आता दिसला काय बाप?
आ
दहा दिवसात ना आज दिसला बाप. एवढा दिवस कुठे गेलता?
तर असं म्हणल्यावर काय तुमच्या पुढं हाणून घ्यावं का? इतक्या दिवस म्हणत होतं की बाबा त्यांनीच यायला पाहिजेत मला घ्यायला.
मग आज आलाय की नाही आला? मग ते काय,
आलाय की गाडी घेऊन आलाय बाहेर, मग जावा तुम्ही.
मी जात नसतो,
तर बारक्या पोराने उलटं तुमचं भांडण आहे गाड्या, मला काय कळा नाही तुमचं. पहिल्यांदा काय म्हणत होता दोन चार दिवस पांड्या स्वतः येऊन याय नाही, ती पोरग आलं पाहिजे तिथं न्यायला मला, त्याला बापाई काळजी का, ती इथं आला तरच मी जाणार. आणि आता ती बाहेर येऊन उभा राहिला इथं गाडी घेऊन बाहेर तिकडं, तर आता तुम्ही जाय नाही का तसं करताय?
मी नाही जाणार, राहू दे,
हम्म
मी जात नाही.
तसं येडवण करणार का ते हे करा. परत ती काय म्हणेन, ती म्हणेन फोन केला ना त्याने, ती काय परत त्याला म्हणेन की बाबा <clears throat> बावड्याच फुगवतोय फुगवतोय, बा बावड्याचं आधार आहे म्हणून तर आपा घरातनं निघा नाही म्हणेन का नाही?
केलता की फोन केलता की मला म्हणेन, पण राहू दे.
उठा, घ्या घ्या पिशवी. कपडे कुठे आहेत तुमचे?
पिशवी नेली की दिवशी मी त्या दिवशी दारात ठेवून आलेलो मी, तुझीच घालतोय.
कधी? काय अवघड आहे गड्या. त्यांनी फोन काय म्हणला, फोन केल्यावर काय म्हणला?
आपा कुठं येतोय म्हणलं, हाय सोमाच्या इथं, मी न्यायला आलोय म्हणला तो मला, या बाहेर.
हम्म. हां हां
म्हणलं आता दिसला का तुला बाप न्यायला?
हां.
एवढा दिवस कुठे गेलता? आणि पुन्हा मला म्हणतोय तुम्हाला पिक्चर धावतो, हॉटेलात नेतो, असं करतो तसं करतो. काय बारकं पोरं होय.
आता इतक्या दिवस तुम्ही म्हणत होता कुठं पांड्या पिक्चरला जातोय, हॉटेलला जातोय, बायकोला नेतोय, ह्याला नेतोय, त्याला नेतोय, हा
हॉटेला म्हणलं नाही कापड आणाय सगळे गेलते म्हणलं.
कपडे आणाय जातोय. मला विचार आता ती म्हणतोय एवढा हौसेने कपडे आणाय नेतो, हॉटेलला नेतो, तर तुम्हाला कसं उलटं भांडण आहे काय की तुमचं, मला कळा नाहीच काय की. एक तर डोक्याला ताप कमी गावा हे असलं बारकं पोरानं बोलायचं. पहिल्यांदा येत नव्हता तर म्हणत होता की <clears throat> येई नाही, आता आलाय
मग आला मग जातोय की मी, मी कुठं नाही म्हणलोय.
जाऊ बरं, चला जाऊ.
हा
काय करतोय?
पण ते कापडं घेईन का?
कापडं घेतोय ते, कापडं घेतोय, हे करतोय.
हा
जाऊ तुम्ही जाऊ, मी येतो गाडीपाशी. जाऊ
ये.
जाऊ, केलाय, जाऊ, मी आलो गाडीपाशी. परत माया नाव वरडायला रिकामी झाली समधी. परत त्याला हे म्हणाय बसलाय की बाबा हा नाही रे. परत माया नावाने परत त्याला म्हणेन की बावड्याच घरातनं काढा नाही, बावड्या बाहेर तर येतो का, म्हणजे बावड्या आतमध्ये काय गुलू गुलू करत असन. हा असलं काम आहे. हे कुठं गेले हो का?
तसलं फुल असतं का नाही?
इकडं अजून आला का हो इकडं आतमध्ये? प्रियंका कुठे या?
अरे पोरच्या नाकात फुटकुळी उठली, मला म्हणले लेकराच्या नाही हे होत, हे कुचामून बसल्यावर.
मग जाऊन या की खाली. आता ते आला एक मान करा पांड्याच्या गाडी, तुम्ही जावा तिथं, जावा त्या बरोबर आणि परत माघारी या.
हा मग चाललंय की मग.
आता आलाय परत तुमचं फक्त हवसच होती की बाबा घोडाच आला पाहिजे मला न्यायला वरातीला. आता आलाय गाडी घेऊन, जावा दुर्गाला घेऊन जावा वाटलं गाडीवर. ती कुठं ती कुठं गेली प्रियंका कुठे गेली?
नको खाते खाऊन दे. कुठं असं की तिकडं स्वयंपाक करत असतो.
ऐ त्याला चहा प्यायला बोलव पांड्याला आतमध्ये. जाऊ बाहेर ये, त्याला बोलव इकडं. मित्रांनो झालंय काय, मी झोपलो होतो, मी काय अजून आंघोळ केली नाही. सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो <clears throat> गाडीचा आवाज आला, पांडू बाहेर आलाय वडिलांना न्यायला. वडील मायापाशीच आहे, आज सात आठ दिवस झाले, आठवडा होऊन गेलं. तुम्हाला माहिती आहे ताईकडं पण गेलं. आणि आता वडिलांचं म्हणणं होतं की पांडूच आला पाहिजे मला न्यायला, त्याला बापाई काळजी नाही, इतक्या दिवस कुठे गेला, आता आलाय आडो तिडो बोलायला लागला. आता पांडूचा एवढ्यात कॉल आलता, आपा किती वेळ मी बाहेर थांबू, यायचं आहे का नाही? तेव्हा मी पण बोललो की म्हणलं जाऊ आपा. त्याला पण आवाज तिकडं ऐकू गेला की बाबा बावड्या <clears throat> पण चांगलं सांगतोय आणि चांगलं सांगतोय आपाला की आला इतक्या लांब तुम्हाला घेण्यासाठी, तर तुम्ही जावा, आडो तिडो काय बोलू नका. त्या फोनमध्ये पण मी बोललो, जावं म्हणलं. तर आपा तुम्हाला सांगतो आता निघाल्यात, तर आता ते बाहेर उभा आहे. पण बरेच जण म्हणतात की बाबा तू बोलत नाही बोलत नाही भावाला, कधी दारात आला तर <clears throat> स्वतःहून कधी बोलवत नाही. तर आज तुमच्या शब्दाखातीर <clears throat> तुम्हाला सांगतो मी काय करतोय बघा. आता बाहेर जातो गाडीकडं आणि गाडीपाशी जाऊन उभा राहतो आणि त्याला बोलतो बाबा. आता प्रियंका तर गेलीच आहे पुढं, त्याला बोलवायला. मी त्याला सांगितलं की प्रियंकाला म्हणलं जा पांडूला म्हणावं चहा प्यायला बोलव, तुझं काम आहे म्हणलं, मी जरी नसलो बोलत तरी. प्रियंका गेली गाडीकडं आणि मी काय कॅमेरा घेऊन तिकडं का दाखवा नाही तुम्हाला सांगतो, कारण असं म्हणाय नको की बघा माझा लगेच वापर केला किंवा आलाच कॅमेरा घेऊन, म्हणून कॅमेरा मी काय दाखवत नाही तिकडं, काय नाही. आपा गेल्यात, दुर्गा गेली तिकडं, आणि तुम्हाला सांगतो प्रियंका गेली, अक्षय गेलाय, केशव पण आलता, केशव पण तिकडं आहे. तर आता मी चाललोय, थांब,
पप्पा आपण गेलो.
हां गेलं बाहेर आहेत. <clears throat> तर आता मी बाहेर जातो आणि भावाला डायरेक्ट म्हणतो की बाबा चल घरात. आता ही का म्हणतो, आता आला वर, आणि बरेच जण म्हणतात की बाबा पांडू किती वेळा स्वतःहून बोलला, तू काय बोलत नाही, असं नाही करायला पाहिजे सोमादादा तुम्ही. तर ठीक आहे मित्रांनो, <clears throat> तर तुम्हाला पण दाखवतो की बाबा मी बोलतोय का नाही. तर चला आता मी गाडीपाशी जातो, पण मी काय बोलत म्हणजे मी काय व्हिडिओ फिडिओ काढत नाही. तुम्ही त्याच्याच त्याचा कॅमेरा चालू आहे का इथनं मी बघतोय त्याचा कॅमेरा चालू आहे आणि माझ्या कॅमेऱ्यात मी दाखवत नाही. तुम्ही त्याच्याच व्हिडिओमध्ये बघा, मी तिथं जाऊन त्याला स्वतःहून काय बोलतोय ते आणि ती माझ्या संग कसा बोलतोय ही तुम्ही पांडुरंग वाघमारे ब्लॉग या चॅनलला जाऊन बघा. त्याचा लाईव्हमध्ये कॅमेरा चालू आहे. तर आता मी चाललो आहे घरातून गाडीकडं. प्रियंका, अक्षय, पांडू आणि आपा अलीकडे गाडीवर बसले. पहिल्यांदा जातो आपापाशी बोलतो थोडं, परत पांडूपाशी जाऊन उभा राहतो. प्रियंका बोलते काहीतरी तिथं, त्याला म्हणतो चल घरात, <clears throat> बघू ते काय म्हणतो, येतोय का नाही ते, चला.